गत आठवड्यात झालेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली. तसेच इरई धरणाच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झाली असून इरई धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे चंद्रपूर शहरातील नदीलगत असलेल्या वस्तीला पुराच्या पाण्याचा तडाखा बसतो. त्यामुळे प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, तहसीलदार विजय पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सलीम शेख यांनी इरई धरणाच्या पाणी पातळीची पाहणी केली. चंद्रपूर जिल्ह्याला चोवीस जुलै रोजी ऑरेंज आणि पंचवीस व सव्वीस जुलै रोजी रेड अलर्ट होता. त्या अनुषंगाने जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी इरई धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली. सध्या पाणी पातळी ही दोनशे सहा पूर्णांक पस्तीस मीटर एवढी आहे. जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत ही पाणी पातळी दोनशे सहा पूर्णांक आठ मीटर एवढी नियंत्रणात ठेवणे आवश्यक असते. धरणाची पाणी पातळी ही एस ओ पीनुसार मेंटेन ठेवावी. तसंच एक तांत्रिक अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त करावा, जेणेकरून त्यांच्या ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये किंवा धरणाच्या पातळीतील नोंदी अचूक असाव्यात. कोणत्याही निष्काळजीपणाचा फटका नदीकाठावरील वस्त्यांना होऊ नये, अशा सूचना प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर व्यवहारे यांनी दिल्या. त्या अनुषंगाने अठ्ठावीस जुलैपासून धरणाचे दोन दरवाजे पंचवीस मीटरने उघडून पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. आवश्यकतेनुसार पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात येईल किंवा पाण्याचा विसर्ग थांबवण्यात येईल.
आज रोजी इरई धरण पंच्याहत्तर टक्के भरलेलं आहे आणि सध्या दोन धर दोन गेटमधून पाण्याचा विसर्ग झिरो पॉईंट पंचवीस मीटरने सुरू आहे. हा विसर्ग जर पाऊस जास्त झाला तर अजून देखील वाढवण्यात येईल, पण सध्या दोन दरवाजाद्वारे विसर्ग चालू आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.